व्ही एस टी कंपनीचे पॉवर टिलर शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेले आहेत. कळंबा तलावाजवळच्या ओम ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये लाडका शेतकरी भाऊ योजना एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू आहे. या अंतर्गत व्ही एस टी कंपनीच्या टिलर्स खरेदीमध्ये दरमहा पंधराशे रुपयेप्रमाणे वर्षाला अठरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. या ऑफरला शेतकरी बांधवांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या प्रदीप चौगले यांनी ओम ॲग्रो सर्व्हिसेसच्या माध्यमातून गेल्या सात वर्षांपासून व्ही एस टी कंपनीच्या पॉवर टिलरची विक्री केली आहे. सध्या व्ही एस टी कंपनीनं लाडका शेतकरी भाऊ योजना सक्रिय केली आहे. या अंतर्गत तेरा, तेरा पूर्णांक पाच आणि सोळा पूर्णांक पाच अश्वशक्तीच्या टिलर्स खरेदीवर शेतकऱ्यांना एक वर्षासाठी दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगिरे, जिल्हा कृषी उपसंचालक नामदेव परीट, व्ही एस टी विभागीय व्यवस्थापक विश्वजित सुतार, चोला फायनान्सचे अजिंक्य पाटील यांच्या हस्ते या योजनेचं अनावरण झालं. प्रदीप चौगले यांनी ओम ॲग्रो सर्व्हिसेसच्या विक्री आणि सेवेबद्दल माहिती दिली. तेरा एच पीच्या ट्रिलरचा दर दोन लाख रुपये आणि वर्षाची वॉरंटी असणार आहे, तर तेरा पूर्णांक पाच एच पीच्या ट्रिलरसाठी दोन लाख पंधरा हजार रुपये किंमत आणि सोळा पूर्णांक पाच एच पीच्या ट्रिलरचा दर दोन लाख पस्तीस हजार रुपये असून त्याला दोन वर्षांची वॉरंटी आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कागदपत्रांसह ओम ॲग्रो सर्व्हिसेसच्या शोरूमला भेट द्यावी. चोला फायनान्सच्या वतीनं त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल, असंही कंपनीचे अजिंक्य पाटील यांनी सांगितलं. शासनाकडून शेतकऱ्यांना पंच्याऐंशी हजार रुपये अनुदान देखील मिळणार असल्याचं प्रदीप चौगले यांनी सांगितलं. त्यामुळे लाडका शेतकरी भाऊ योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन प्रदीप आणि राज चौगले यांनी केलंय.